तर नमस्कार मित्रांनो, लावणी केल्यानंतर आता जवळजवळ 6 आठवडे होऊन गेलेले आहेत. म्हणजे 6 सत्ते 42 ते 45 दिवस झालेले आहेत. आणि आता आपल्याला दिसत असेल हे भाताचं रोप जे आपण लावलं होतं त्यांनी आता चांगलाच जोर धरलेला आहे. आणि जसं शेतात भाताची रोपं छान तरारतात, तर तशी यंदाच केलेल्या सुपारीच्या बागेतल्या साधारण रेताड जमिनीत सुद्धा कातळा माती मिक्स असलेल्या जमिनीत बघा आपल्याला दिसत असेल असे कातळाचे तुकडे आहेत सगळीकडे पडलेले. तर प्युअर माती नाहीच, अगदी कातळ मिश्रित जागा ही ही बघा. तर या कातळ मिश्रित जागेत सुद्धा अतिशय सुंदर भात झालेला आहे, हा बघा. तर मला लोकांनी सांगितलेलं की सुपारीच्या बागेत भात होणार नाही, सुपारीवरनं जे पाणी पडतं त्यांनी जगणार नाही, माती अनुकूल नाही. पण प्रयोग करायची सवय असल्यामुळे म्हटलं प्रयोग करून बघूया, झालं तर झालं, नाही तर अक्कल खात्यात. तर आत्तापर्यंत तरी भाताची प्रोग्रेस एकदम चांगली आहे. आता बघूया कसं काय पुढे होतंय ते. अजून साधारण अर्धा साधारण हार्वेस्टिंगसाठी वेळ आहे शिल्लक. 45 दिवस झालेले आहेत. 90 ते 120 दिवसांचं हे बियाणं आहे. बघूया, पाऊस यंदा फार टिकेल असं वाटतंय, अगदी दिवाळीपर्यंत पण पडेल. पण त्याच दरम्यान आपलं भात पण तयार होईल. आपल्याकडे आता शेड पण एक नवीन बांधलेली आहे, त्याचा व्हिडिओ दाखवीनच लवकर. तर अशा प्रकारे बघा कसं वाऱ्यावरती डोलतंय ते, ते बघा. असं मस्त हिरवगार सुपावरती सुपारीची बाग, खाली भात शेती, नाचणीची शेती, असं मस्त एकंदरीत वातावरण आहे कोकणातलं.